भारताचा तांदूळ आणि अमेरिकेचा राग. डोनाल्ड ट्रम्प पुन्हा सत्तेत आल्यानंतर पहिल्यांदा भारतावर 50% Tariff लादलं आणि आता तांदळाच्या बहाण्याने अजून नवीन Tariff. नेमकं चाललंय तरी काय? भारत रशिया मैत्री का अमेरिकेला टोचतीये? आज आपण याचा सगळ्यात सखोल अभ्यास करणार आहोत. अमेरिकेत व्हाईट हाऊसमध्ये झालेल्या एका रात्री बैठकीत डोनाल्ड ट्रम्प यांनी सवाल केला की भारता इतका तांदूळ अमेरिकेत डंप का करतो, त्यांना थांबवणार कोण? या एका प्रश्नानं आंतरराष्ट्रीय व्यापारात मोठा भूकंप निर्माण झाला, कारण ट्रम्प यांची निर्णय घेण्याची गती कधीही हळू नसते. अमेरिकेनं तांदळाचा मुद्दा एवढा का ताणला? तर बैठकीत अमेरिकेनं शेतकरी प्रतिनिधी तक्रार केली. भारत, व्हिएतनाम, थायलंड हे तांदूळ आणि इतर कृषी उत्पादन एवढ्या कमी किमतीत विकतात की आमच्या किमती खाली येतात. अमेरिकेत शेतकरी महागाई, खर्च वाढ आणि किमतीच्या वाढ उतारामुळे आधीच नाराज आहे आणि अमेरिकन शेतकरी म्हणजे कोर वोट बँक, अनेकदा रिपब्लिकन पक्षाची ताकद. ट्रम्प यांना हे चांगलंच माहिती आहे, म्हणूनच त्यांनी लगेच Tariffची चर्चा पुन्हा सुरू केली. ट्रम्प यांनी स्पष्ट शब्दात म्हटलं की भारत आपला तांदूळ अशा प्रकारे अमेरिकेत टाकू शकत नाही. हे विधान फक्त तांदळाबद्दलच नाहीये, यामागे मोठं जिओपॉलिटिकल गेम. सध्या अमेरिकेनं भारतावर 50% Tariff लादलाय, त्यात 25% रशियाकडनं तेल घेतलं. या कारणावरनं दंड हा 25% सर्वसाधारण आकारण्यात आलाय. ट्रम्प रशिया युक्रेन युद्धात भारताचं तटस्थ धोरण मानत नाही. त्यांना वाटतं भारत रशियाला अप्रत्यक्ष मदत करतो. पुतीन आणि मोदींच्या अलीकडच्या मैत्रीपूर्ण भेटीनं हा धागा आणखी तापलाय. पण भारत हा जगातील सर्वात मोठा तांदूळ उत्पादक देश आहे. पहिल्या क्रमांकाच्या निर्यातदार जागतिक तांदूळ उत्पादनात भारताचा वाटा हा 28% आहे. जगाच्या तांदूळ निर्यातीत भारताचा वाटा तसाच 30.3% आहे. 2024 आणि 25 मध्ये भारतानं 59.44 लाख टन बासमती, 33.23 लाख टन नॉन बासमती, 90.44 लाख टन पॉवर बॉइल्ड राईस निर्यात केला. इतकं वर्चस्व अमेरिकेसाठी स्पर्धा पण आहे आणि धोक्याची घंटा सुद्धा आहे. आणि म्हणूनच ट्रम्प तांदळाचा मुद्दा हाती घेत आहे. भारताचं असं म्हणणं आहे की ऊर्जा बाजारातील अस्थिरतेत आम्ही आमच्या ग्राहकाचं हित पाहणार. रशियाकडून तेल घ्यायचं की नाही हे आम्ही ठरवू. अमेरिकेला ते पटत नाही आणि त्यामुळे व्यापार चर्चेत ताण वाढत चाललाय. तज्ज्ञांचं मत असं आहे की हे शक्यता खूप जास्त आहे की ट्रम्प आपल्या मतदारांना खुश ठेवण्यासाठी असे निर्णय पटकन घेतात. अमेरिकेनं शेतकऱ्यांमध्ये नाराजी असल्यानं ते इंडिया Rice Dumping हा मुद्दा वापरू शकतात. भारत रशिया जवळीकेमुळे अमेरिकेला आधीच त्रास आहे, म्हणूनच पुढचे काही आठवडे अत्यंत महत्वाचे ठरणार आहे. भारत राईस सुपर पॉवर, ट्रम्प Tariffचे मास्टर आणि हा संघर्ष फक्त तांदळाचा नाही, हा आहे राजकारण, व्यापार आणि भूराजनीती यांच्या संगतीचा मोठा खेळ.
पुढचा Tariff येईल का किंवा दोन्ही देश कराराचा मार्ग काढेल हे समजेल अगदीच काही थोड्या दिवसांमध्ये. आता तुम्हाला या सगळ्या मुद्द्यांवर काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशा Jara Hatke कहाण्यांसाठी आम्हाला आता सबस्क्राईब करा.